नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवर. तर आज आपण कावेरीबद्दल काय माहिती घेणार आहोत, तर मी तुम्हाला इथून पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कावेरी गावरान कोंबड्यांच्या अंड्याविषयी मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. आता जरी माझ्या ह्या कोंबड्या अंड्यांच्या नसल्या तरी देखील अंड्यांसाठी जेव्हा मी अंडे अंड्यांचा बिझनेस आम्ही स्टार्ट केला होता तर किती कोंबड्या होत्या आणि त्या किती अंडे द्यायच्या आणि यासाठी आम्ही कावेरी गावरानच का निवडल्या, कारण कावेरी गावरानचा जो आमचा अभ्यास ते सगळ्यात अगोदर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा कोंबड्या केल्या तेव्हापासून आम्ही कावेरीचा स्लॉट घेतलेला आहे आणि कावेरी गावरानच आम्ही का निवडल्या, कारण कावेरी गावरानचा जो अभ्यास होता तो यांनी खूप अगोदर करून ठेवलेला होता आणि एक दोन वर्षापूर्वीचा अभ्यास होता आणि खूप सर्च केल्यानंतर त्यांना कावेरी गावरानचं जे आहे हे पिल्लू खूप चांगलं आहे आणि याचं जे इन्कम आहे तो चांगला आहे हे कळलं. त्यानंतर आम्ही एक वर्षांनी पोल्ट्री स्टार्ट केली. जेव्हा आमच्याकडे बजेट खूप लो होतं तेव्हा आम्ही ही पोल्ट्री स्टार्ट केली होती आणि इथूनच आम्ही जे आहे तर अंड्यांचा जो बिझनेस आहे तर तो अशा पद्धतीने इथे स्टार्ट केला होता. अगोदर छोटीशी पिल्लं आणलेली, पिल्लानंतर आम्ही त्यांना सात आठ महिने सांभाळल्यानंतर ते अंड्यावर आली आणि मगच आम्ही त्या अंड्यांचा बिझनेस स्टार्ट केला होता. तर मला कमेंट अशी होती की ताई जर एक हजार पिल्लं एक हजार कोंबड्या असतील किंवा शंभर कोंबड्या असतील तर त्याचे अंडे तर त्याची अंडी किती निघतील, तर अशी कमेंट होती. किंवा तुम्ही कुठलीही पाचशे कोंबड्या घ्या किंवा हजार कोंबड्या घ्या, यातला जरी कुणाचाही काही प्रश्न असेल तरी पण मी इथे आन्सर देऊ असं करते की जर तुमच्या एक हजार कोंबड्या असल्या तर साधारण तुमचे सातशे अंडे तरी निघालेच पाहिजे, कारण अगदी निम्मे पण नाही आहे, तर सातशे किंवा साडेसहाशेपर्यंत अंडे हे तुमचे निघणारच कावेरी गावरांचे आणि हे गॅरंटेड आहे. कारण कावेरी गावरांचं जी जात आहे ना ती खरंच खूप चांगली आहे बाकीच्या कोंबड्यांपेक्षा, किंवा मी मला मी तर अजून बाकीच्या केलेल्या नाही आहे, पण मी म्हणजे पर्सनली अनुभवातून सांगू शकते की कावेरी गावरांच्या ज्या कोंबड्या आहेत तर ह्या अंड्यासाठी पण आणि नॉनव्हेजसाठी पण ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत तर कावेरी गावरांच्या कोंबड्या ज्या आहेत तर खूप उत्कृष्ट पद्धतीने तुम्ही याचं उत्पादन घेऊ शकता. अंड्याचं जर म्हटलं तर ह्या कोंबड्या साधारण एक कोंबडीचं जरी अंडं म्हटलं तरी महिन्यातून दहा दिवस ती कोंबडी अंडे देत नाहीये असं तिचं रिझल्ट आमच्या पोल्ट्रीमध्ये बघायला मिळालेला आहे आणि वीस दिवस ती कोंबडी अंडे देणार आणि तर दहा दिवस कोंबडी सांभाळायला काही हरकत नसते. तर माझ्या ज्या सा साधारण साडेतीनशे कोंबड्या होत्या अंड्यावरच्या तर त्या साधारण अंडे द्यायच्या अडीचशे, म्हणजे मला फक्त साडेतीनशे कोंबड्यांमागे शंभरच अंड्याचे आहे तर इतकाच फरक होता. तरी देखील बाकी कोंबड्या ज्या होत्या अंड्याला यायला लागलेल्या होत्या आणि मी त्याची वाट बघितली नाही आणि मी कोंबड्या सेल करून टाकल्या, कारण श्रावण येणार होता आणि कोंबड्यांचंच टोटल म्हटलं तर, कारण कोंबडे भरपूर होते पण मग कोंबड्या ज्या आहे तर कोंबड्या ज्या आहे तर ह्या साधारण साडेतीनशे.
तर साडेतीनशे कोंबड्या माझ्या अंड्यावरच्या होत्या. तर आता मी इथे कमेंट तुम्ही वाचवू शकता. योगेश लवारे यांची कमेंट आहे की ताईसाहेब, कावेरी गावरान कोंबड्या आपल्याकडे होती तर शंभर कोंबड्या अंड्यावरील केल्या तर रोज किती अंडे मिळू शकतील? तर खूप छान प्रश्न विचारला आहे यांनी आणि मी यांना त्या अकरा दिवसापूर्वीचा जो त्यांची कमेंट आहे तर त्यांना मी लगेच सांगितलं होतं की मी उद्या व्हिडिओ बनवेल आणि खूप लोकांचा असा प्रश्न होता, पण मला खूप माझे व्हिडिओ वेगवेगळे यायचे आणि मला त्यात वेळ मिळाला नाही. तर त्यांनी मला पुन्हा कमेंट केली की ताई तुमचं उद्या कधी येणार आहे, आठ दिवस झाले आहेत. तर मी अगदी त्यांना सॉरी म्हटले कारण मी खरंच त्यांना कबूल केलं होतं की मी तुम्हाला यावरती व्हिडिओ नक्की बनवेल आणि मी तो बनवला नाही. तर मी त्यामुळे आता हा व्हिडिओ स्पेशल मी योगेश लवारे यांच्यासाठी बनवत आहे आणि त्यांनी आता ऐकून घ्यावं की शंभर कोंबड्या जर त्यांना करायचे असतील तर सगळ्यात अगोदर मी त्यांचं चॅनलवर आले तुम्ही, त्याबद्दल मी तुमचं स्वागत करते योगेश भाऊ. आणि तुम्हाला जर खरंच पोल्ट्री फार्मिंग करायचं असेल तर तुम्ही नक्की तुमचं या व्यवसायामध्ये शेतकरी नक्कीच तुम्ही शेतकरी असाल तेव्हा तुम्हाला शे पोल्ट्री फार्मिंग करायचं असेल किंवा आजकाल व्यावसायिक लोकं पण म्हणजे जॉब करून पण जे लोकं आहेत ज्यांच्याकडे शेती आहे ते पण या व्यवसायाकडे वळालेले आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की शंभर कोंबड्या मी प्रत्येकाला करायला सांगेल. तर शंभर कोंबड्यांमागं जर अंड्यांचा हिशोब घेतला तर साधारण सत्तर ते ऐंशी अंडे निघायलाच पाहिजे किंवा ऐंशी जरी नाही म्हटलं तरी सत्तर अंडे हे निघणारच. कारण माझे स्वतःचे जर साडेतीनशे कोंबड्यांनी अडीचशे अंड्यांपर्यंतचं टार्गेट घेतलं होतं तर फक्त शंभरच कोंबड्यांचा जो स्पेस आहे तो राहिलेला होता. तर शंभर कोंबड्या मला सांभाळावं लागत होत्या आणि त्या पण डेली म्हणजे की त्या पण पुढच्या आठवड्यामध्ये किंवा त्या पुढच्या आठवड्यामध्ये अंड्यावर येणारच होत्या. पण हा जो रुटीन आहे कोंबड्यांच्या अंड्यांचा, जर तुम्ही जम बसवला तर डेली जे तुमचे अंड्यांचे पैसे होणार आहे तर ह्याच्यामध्ये जास्त जास्त प्रमाणात प्रॉफिट आहे. तरी पण मी माझं जे अंडं होतं ते दहा रुपयांनी अंडं मी इथे घरी माझ्या जागेवरती सेल करायचे आणि दुकानदार म्हणजे एखादं होलसेलर जर पकडलं तर त्यांना आठ रुपयांनी हे अंडं मी देऊन टाकायचे आणि ते तिकडे दहा रुपयांनी अंडं विकायचे. तर अशा पद्धतीने हे मार्केट माझं चांगलं चालू होतं. पण मग पुढे श्रावण आणि मला जे होतं आणि आम्हाला पुढचा लॉट पण करायचा होता, कारण आमचं जे होतं की ब कोंबड्यांमुळे जे आमचं बजेट जे होतं ते चांगल्या पद्धतीने आमचं पूर्ण गोष्टी ज्या आहे मॅनेज झालेल्या होत्या. कोंबड्यांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात आधार दिला होता. पण आमचं एक पर्सनल प्रॉब्लेम असल्यामुळे आम्हाला त्या कोंबड्या सेल कराव्या लागल्या आणि आम्ही लगेच दुसरा लॉट घेतला. म्हणजे आमच्याकडे दुसरा जो लॉट आहे तो आम्ही अगोदर घेतला होता आणि त्यानंतर ज्या कोंबड्या आहेत ह्या सेल केलेल्या होत्या. आणि कावेरी गावरानची कोंबडी मी का निवडली होती, तर कावेरी गावरानचा जो अभ्यास होता तो माझा नव्हता, माझ्या मिस्टरांचा होता. त्याने खूप दिवस याच्यावरती डेली म्हणजे जसं मी आम्ही खेड्याकडे राहत नव्हतो, काही दिवस मी शहरी भागामध्ये राहायचे, तर तेव्हापासून त्यांच्या डोक्यात होतं की आपण पोल्ट्री फार्मिंग करावी आणि पोल्ट्री फार्मिंग करून आपण खूप चांगल्या पद्धतीने इन्कम घेऊ शकतो. कारण आम्ही शहरात राहिल्यामुळे आमचं घर रेंटनी होतं, सगळ्या गोष्टी आम्हाला रेंटनी असायच्या आणि तरी देखील घर आणि मुलांचे शिक्षण चालू होते. पण नंतर असं यांना नेहमी वाटायचं की आपण काहीतरी मोठा व्यवसाय करावा आणि आपल्या ज्या दुकानाला पण आणखीन एक जोडधंदा करावा. पण माझी मुलं लहान असल्यामुळे मी त्याकडे वळले नव्हते. पण मला आता ही गोष्ट कळली आहे की पोल्ट्री फार्मिंग मी का म्हणजे पोल्ट्री फार्मिंग आता मी डबल टिबल का वाढवावी, कारण मला यामध्ये खूप छान वाटतं आणि याच्यामध्ये प्रॉफिट पण मला मिळालेलं आहे. तर म्हणून मी पोल्ट्री फार्मिंग प्लस चिकनचा बिझनेस आणि अंड्यांचं बिझनेस हे सगळं जे आहे तर एकामागे एक सगळं चालू ठेवणार आहे. तर आता हे जे लॉट आहे तर हा आम्ही विकायचा ठरवला होता, पण आता आम्ही हा लॉट जो आहे डेली हा सांभाळणार आहे.
म्हणजे आम्हाला जो आहे हा लॉट सात आठ महिने सांभाळायचाच आहे. म्हणजे सात कावेरी गावरानची जी कोंबडी आहे तर ती अंड्यावर कधी येणार असते, तर साधारण सहा ते सात महिन्यामध्ये ही कोंबडी अंड्यावर येते. त्यानंतर हळूहळू यांची अंड्यांची जी आहे संख्या वाढत असते आणि आठ महिन्यानंतर ह्या पूर्ण कोंबड्या अंड्याला येतात. तर यांना खाद्य वगैरे व्यवस्थित जर घातलं तर ह्या कोंबड्या सहा महिन्यांमध्येच अंड्याला येतात. पण त्यांना प्युअर जे आहे आपलं खाद्य घालावं लागतं. यामध्ये बाजरी आणि मकाचं जर आपण प्रमाण घातलं तर अंड्यावर आहे तर त्यांचं प्रमा जे आहे आठ महिन्यानंतर त्या अंड्यावर येऊ शकतात. तर मग आपण एकदम फीड घातलं त्यांना, एकदम बारामतीचं जर मी इथे सीड फीड घातलं त्यांना तर त्या सहा महिन्यानंतर अंड्याला येणारच. आणि मला वाटतं की आता हे दोनच महिन्याच्या झालेलं आहे, तर अजून चार महिन्यानंतर पण कोंबड्या अंड्या द्यायला चालू करतात. अगदीच चार पाच महिन्यामध्ये ही कोंबडी यातल्या ज्या आता माझ्या एक हजार कोंबड्या आहेत तर त्यातल्या माझ्या चार पाच कोंबड्या अंड्या द्यायला लागतात. त्याच्यानंतर पुन्हा चार पाच चार पाच असं एकदम ह्या अंड्यावर येणार नाही आहे. तर ह्या एकामागे एक एक सलग मग नंतर अंड्याला येणार आहे. तर एक दोन महिन्यानंतर ह्या सगळ्या कोंबड्या हजारांमध्ये मला वाटतं आठशे कोंबड्या अंडे देतील, पण मग त्या आठ महिन्यानंतर देतील, लगेच अंडे देणार नाही आहेत. त्यांना अंडे देण्यासाठी जो आहे काळ माझ्याकडे जो लागलेला होता तो सात ते आठ महिन्यांचा लागलेला होता. आणि पहिलं अंडं जे दिलं होतं तर ते मला वाटतं की सहा महिन्यानंतर किंवा पाच ते म्हणजे साडेपाच ते साडेसहा महिन्याच्या मध्ये जे अंडं होतं ते कोंबडीने दिलेलं होतं. आणि पहिलं अंडं खूपच बारीक होतं, कारण ते एक नवीन अंडं आणि त्याचा व्हिडिओ पण आम्ही केलेला होता. खूप छोटं अंडं होतं, मुलांना खूप आनंद झाला होता. आणि माझं पाहे पहिलं जे कावेरीचा लॉट होता त्याचं जे अंडं होतं तर ते आम्ही गणपतीमध्ये गणपती बसवल्यानंतर निघलं होतं. म्हणजे आम्ही आमच्यावर गणपती प्रसन्न आहे आणि आमची पोल्ट्री चांगली चालेल असं ठरवलं होतं. तर आता मी तुम्हाला का सांगत आहे आणि ही छोटे पिल्लं इथे व्हिडिओत का आलेले आहे, तर हे मी तुम्हाला असं सांगते आहे की मी इथे व्हिडिओ एडि व्हिडिओची शूटिंग करत होते आणि माझं स्टोरेज फुल झालं आणि माझे व्हिडिओ इथे बंद झाले. आता दोन दिवस पुढे रक्षाबंधन, यामुळे मला व्हिडिओ काढायला वेळ नाही आहे. आणि ही जी कमेंट होती योगेश भाऊंची, तर त्यांना मला ह्याचं ॲन्सर करायचं होतं, म्हणून मी हे स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्यानंतर मी याला आता व्हॉइस ओव्हर करणार आहे, केलेला आहे. तर मला पूर्ण जे आहे तर व्यवस्थित व्हिडिओ बनवायचा होता, पण मग याचा प्रॉब्लेम झाल्यामुळे तर मी हा व्हिडिओ अशा पद्धतीने इथे बनवत आहे. तर मी आशा करते की योगेश लवारे भाऊंना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. जर तुम्ही शंभर कोंबड्या करणार असाल तर साठ ते सत्तर अंडे म्हणजे मी सांगेल तर असं माझं जसं घडलेलं आहे तसे तुमचे पण नक्की निघतील. तुम्ही नक्की पोल्ट्रीला सुरुवात करा आणि जोमाने काम करा आणि खूप चांगल्या पद्धतीने तुमची प्रगती हो आणि तुमचं पोल्ट्री व्यवसायात येणार असेल तर तुमचं तिथे पण खूप स्वागत आहे. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्ही जर हा तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.